नमस्कार, लोकसंदेश न्यूजमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
गेली दोन महिने लोकसंदेश न्यूजने या रस्त्याविषयी अधिकाऱ्यांना, संबंधित पोलिसांना निवेदन दिल्यानंतर हा रस्ता परत एक वेळा पूर्ववत करण्यात आला होता. पुणे शहरातील गंगाधाम शत्रुंजय रोडवरील अखेर पासलकर चौक ते काकडे वस्ती रस्ता नऊ महिन्यानंतर खुला करण्यात आला. येथील रहिवाशांकडून सुटकेचा निश्वास व ट्रॅफिकपासून मुक्तता झाल्याने समाधान व्यक्त करण्यात आले. माजी नगरसेवक बाळासाहेब ओसवाल आणि लोकसंदेश न्यूजशी बोलताना सांगितलं की रोड चालू होण्यास विलंब झाला आहे हे खरं आहे, पण नऊ महिन्यात त्या रोडवरील जेवढे काही काम होतं त्यामध्ये पावसाळी लाईन, ड्रेनेज लाईन इजून चोवीस बाय सात असू द्यात, ही सर्व कामं पूर्ण करून रस्ता खुला करण्यात आला. सातत्याने लोकसंदेश न्यूजने या पाठपुरावा करत वारंवार प्रसिद्ध केल्यामुळे हा रस्ता नागरिकांसाठी खुला झाला. त्यामुळे येथील नागरिकांनी लोकसंदेश न्यूजचं अभिनंदन केलं. LOKSANDESH NEWS पुणे प्रतिनिधी फारज मुथा यांचा रिपोर्ट.
सर नमस्कार, आपल्यासोबत बाळासाहेब ओसवाल आहेत. अ, सर काय म्हण अ, काय प्रतिक्रिया देताल? काल पासलकर चौक ते आपला श्रीजी लॉन्स काकडे वस्ती अक्ष अ, अखेर आठ महिन्यानंतर लोकांनी तिकडं तिकडच्या तिकडच्या लोकांनी सुटकेचा निश्वास घेतलेला आहे. अखेर रोड खुल्ला करण्यात यश आलेलं आहे आपणास.
नमस्कार. खरं तर आठ महिने विलंब लागला आहे खरं आहे, पण तेवढी विघ्नही आले, त्यात प्रशासनाची कुठलीही चूक नाही. खरं तर मी प्रतिनिधी आहे, प्रशासनाच्या बाजूने थोडंसं बोलतोय, कारण हे काम करत असताना खरं तर या रस्त्यावरचं बजेट त्यांनी मुळात दिलं, त्यांना फार वेळा विनंती केल्या आणि मग त्यांनी या रस्त्याचं काम सुरुवात केलेलं. आता तुम्हीच लोक जर आज रस्ता केला आणि उद्या खोदला तर आपणच प्रशासनाला शिव्या देणार, आपणच त्यांना बोलणार. म्हणून त्या रस्त्यावरच्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज त्यांनी पहिल्या पूर्ण केल्या. मग त्यामध्ये पावसाळी लाईन असू द्यात, ड्रेनेज लाईन असू द्यात आणि ट्वेंटी फोर बाय सेवन रस्ता ची लाईन असू द्यात. सगळ्यात उशीर लागला तो ट्वेंटी फोर बाय सेवन, कारण एल एन टीचं काम कशा पद्धतीचं चाललंय हे सगळ्या पुणेकरांना ज्ञात आहे आणि त्याच्यामुळं खऱ्या अर्थाने विलंब झाला. नंतर ज्या जागा रस्ता जो आत्ता तुम्ही सगळेजण बघताय बारा मीटरचा, तो पहिल्या सुरुवातीला सहा मीटरचा पण रस्ता नव्हता, एवढी छोटी रुंदी असलेला तो रस्ता होता. पण मी हट्ट केला, लोकांना विनंती केली, लोकांनी त्या विनंतीला मान दिला आणि जागा ताब्यात घेतल्या. आणि जागा ताब्यात घेतल्यानंतर मग तो रस्ता मोठा करण्यात यश मिळालं. मीनवाईल खडी संप चालू झाला, क्रशँट संपलं, क्रशँटचा प्रॉब्लेम झाला, या सगळ्या गोष्टीमुळे विलंब झाला आणि म्हणून या रस्त्याला विलंब झालाय. नाहीतर याच्यात प्रशासनाची कोणतीही चूक नाही. राजकीय नेते स्वतःच्या स्वार्थासाठी काही करतात, दुसऱ्याला कसं नाव ठेवायचं हे आम्हा लोकांकडनंच शिकावं. त्यामुळे यात प्रशासनाची कोणतीही चूक नाही.
परंतु जे त्यांनी काम केलंय हे स्तुत्य असं त्यांचं काम आहे, वाखणण्यासारखं या प्रशासनाचं काम आहे. या रस्त्याला आत्तासुद्धा जो डांबरीकरणाचा झालेला आहे तो फक्त पन्नास एम एमचा थर झालेला आहे. याच्यावरती पुन्हा पन्नास एम एम, त्याच्यावरती पुन्हा डांबराचं लेअर, अशा पद्धतीने हा रस्ता पूर्ण होणार आहे. कारण आता जर रस्ता पूर्ण केला असता आणि पाऊस जर पावसात केलं तर पुन्हा आपणच त्यांना शिव्या देणार. लोकांच्या आग्रहाखातीर पन्नास एम एम तर पन्नास एम एम मी मागे लागलो आणि त्यांना रस्ता तूर्त तरी चालू करून दिला आहे. त्यामुळे मी प्रशासनाचं लाख लाख धन्यवाद मानेन. धन्यवाद.
अ, सर, तुम्हाला काय वाटतंय, प भविष्यात परत अ, त्या रोडवर जिकडं अपोजिट आणि डावीकडं दोन्ही बाजूला जे अतिक्रमण राहिलेले आहे, थोडक्यात जसं आता आपणही बघू शकताय, तर ते पुढं भविष्यात हटणार?
नाही, जर तुम्ही पासलकर चौकापासून काकडे वस्तीकडे जायला निघाला, त्याची जर डावी बाजू आहे तिथं कधीच रस्ता वाइंडिंग होणार नाही, कारण तो कोंढवा म्हणजे नवीन हद्द असलेला भाग आहे. सॉरी, उजवी बाजू आणि डावी बाजू ही बिबीवाडीची, बिबीवाडीची ही जुनी हद्द आहे.
उजवी.
त्यामुळे जो डीपी आहे तो बारा मीटर अजून रस्ता या बाजूला बिबीवाडीच्या बाजूला वाढतो, कोंढव्याच्या बाजूला वाढत नाही. त्यामुळे पुढे जाऊन हा रस्ता डेव्हलप करताना तिथल्या लोकांचं विस्थापित करणं असेल, त्यांचं पुनर्वसन करणं असेल, ज्यांच्या जागा जातात त्यांना काय त्यांचं परतावा आपण दिला पाहिजे, या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर आज ना उद्या तो बाराचा चोवीस हा करणं कर्जच आहे, तोच काही चुकणार नाही कोणाला.
लोक म्हणत म्हणजे विरोधक म्हणतायत की तुम्ही आगामी लोकसभा विधानसभा निवडणुकीला बघून तुम्ही रोड रिकाम अ, खुल्ला करण्यात तुम्ही थोडं तात्पर्य दाखवलेले, असं काही?
नाही, मी विधानसभेला इच्छुक आहे, पण काम करणाऱ्यामध्ये मी एकटाच होतो, बाकी विरोधक कोणीच त्या रस्त्यावरती आले नाही. ना बजेट आलं कुठनं विचारायला आले, नाही कोणी कशाला आले.
न-
जे फक्त पाठीमागच्या दाराने येऊन बसलेत त्यांना काय माहिती ना पर परिस्थिती रस्त्यावरची काय आहे ती.
बरोबर आहे. क- लोकांना काय शुभेच्छा देताल गणेश अनंत चतुर्थीच्या? उद्या अनंत चतुर्थी आहे.
आता गणपती बाप्पाला आपण सगळेजण विसर्जनाच्या दिवसाकडे आपण चाललेलो आहोत, त्यामुळं गणेशाच्या सर्व भक्तांना या गणेशोत्सवाच्या आता शुभेच्छा तर द्यायची वेळ राहिली नाही, पण गणरायाचरणी प्रार्थना करेन की हे गणराया, सर्व तुझ्या भक्तांना सुख दे, त्यांचं दुःख दूर कर आणि सगळ्यांना भरभराटी दे. एवढंच आपल्या चॅनेलच्या माध्यमातून आणि आपल्या चॅनेलला सुद्धा परमेश्वर भरभराटी देवो ही परमेश्वराचरणी प्रार्थना करतो.
लोकसंदेश लोकसंदेश.
आपलं जे लोकसंदेश चॅनल आहे या लोकसंदेश चॅनलला सुद्धा मनपूर्वक शुभेच्छा देतो की छोट्या छोट्या गोष्टीवरती सुद्धा ते आमच्यासमोर येतात आणि बाईट्स घेतात, आमचं म्हणणं मांडतात. नाहीतर पत्रकारितेमध्ये फक्त विरोध करणे आणि जो करतो त्याचं बाईट न घेता फक्त त्याला ठोकणे हा जो प्रकार सध्याचा चालू आहे तो चुकीचा आहे. बाईट घेतली पाहिजे, तुम्ही आम्हाला जागरूक ठेवलं पाहिजे, पण आमची बाजू तुम्ही समजून घेतली पाहिजे, एवढीच आपल्या माध्यमातून बाकीच्या पत्रकारांना सांगू शकतो. आणि पुन्हा एकदा लोकसंदेश या न्यूज चॅनलला मनपूर्वक शुभेच्छा.